वंचित बहुजन आघाडीची सुद्धा फार आम्हाला बरेचसे मदत केले, बरेचसे त्यांचा हे आले, सर्व मला वाटतं सभासद बंधू भगिनी आलेले आहेत, सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. इथे महासचिव राजेंद्र पातोडे साहेब आलेले आहेत वंचितचे, त्यांना सुद्धा मी विनंती करेन आपण सुद्धा सभागृहात संबोधित करायचं आहे.
परिवर्तन चळवळीच्या फुले शाहू आंबेडकर विचार हॅलो हॅलो परिवर्तन चळवळीच्या तमाम महापुरुषांना अभिवादन करतो. क्यों हिला डाला ना, एक आंबेडकर ने फिर से हिला डाला ना. आज पोलिसांनी ज्या पद्धतीचा बंदोबस्त लावला होता, त्यांना वाटलं आनंदराज साहेब पुन्हा हिंदू मिल सारखंच बौद्धगयेला जाऊन ताबा घेणार आहेत आणि सगळाच्या सगळा भायखळ्यापासून ते मुंबईच्या शेवटच्या टोकापर्यंत अडीच तास मुंबई थांबवण्याचं काम बाबासाहेबांच्या एका नातवाने करून दाखवलेलं आहे. हमसे पंगा नहीं लेना, हम जहां खड़े होते हैं लाइन वहीं से शुरू हो जाती है. आणि म्हणून या आंदोलनाच्या निमित्तानं एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की हा कायदा केला कुणी? एकोणीसशे बावीस साली डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे काँग्रेसचे आहेत त्यांनी हिंदू महासभेला बरोबर घेऊन या कायद्याची प्रस्तावना केली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली देश स्वतंत्र झाल्याबरोबर काँग्रेसच्याच नेत्यांनी पुन्हा एकदा सगळ्या हिंदू महासभेला घेऊन एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा केलेला. आमची मागणी अत्यंत लहानशी आहे की जर तथागत बुद्धांना त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली असेल आणि युनेस्कोने जर त्याला जागतिक वारसा ठरवलं असेल तर त्याचं व्यवस्थापन बौद्धांकडे असलं पाहिजे. खूप लहान मागणी आहे, पण तिथे सुरू काय आहे तर तिथे पिंडदान केलं जाते. तिथे तथागतांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीच्या विरोधात जाऊनच कृत्य केलं जाते. आणि म्हणून या लढ्याची सुरुवात होत असताना तिथे एकोणवीस मुख्यमंत्री जे आहेत ते काँग्रेसचे झाले, पण एकाही मुख्यमंत्र्यांनी हा कायदा जो अस्तित्वात नाही तो कायदा बंद करण्याचं काम केलं नाही. या देशामध्ये दोन हजार चौदा पर्यंत दहा पंतप्रधान जे आहेत ते काँग्रेसचे झाले, पण त्या काँग्रेसने हा कायदा बदलला नाही. आणि आज त्याच काँग्रेसचे नेते सभागृहामध्ये जाऊन भाषण करतात की हा कायदा बदलला पाहिजे. अरे नालायकांनो, पंचेचाळीस वर्ष तुमच्या ताब्यात सत्ता होती तेव्हा तुम्हाला हे बदलता आलं पाहिजे होतं, मात्र तुम्ही ते बदललं नाही. आणि जेव्हा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भीमराव साहेब आंबेडकर, मीराताई आंबेडकर, भैयासाहेब आंबेडकर यांनी ह्या बौद्ध धर्म वाचवण्याची सुरुवात केली होती, त्यावेळी फक्त आणि फक्त जेव्हा आनंदराज आंबेडकर साहेब रस्त्यावर उतरले तेव्हाच या मैदानाच्या बाहेर हे आंदोलन आलं. नाहीतर केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि इतर काही नेत्यांनी जेव्हा इथं आंदोलन केलं होतं तर पोलिसांनी त्यांना आझाद मैदानाच्या बाहेर सुद्धा येऊ दिलं नाही. महिन्याभरापूर्वीचाच प्रसंग आपण पाहिला. आणि तेच कॅबिनेट मंत्री, तेच केंद्रातले मंत्री बिहारच्या मुख्यमंत्र्याकडे जाऊन निवेदन देतात. अहो, तुम्ही बाबासाहेबाच्या नंतर बौद्ध समाजाचे केंद्रात असलेले मंत्री आहात, मुंबईतून तिथे गेलेले आहात. तुमचं काम आहे की लोकसभेमध्ये हा ठराव मंजूर करून तो कायदा दुरुस्त झाला पाहिजे. तो करत नाही आणि कार्यकर्त्यासारखं जाऊन त्या बिहारच्या मुख्यमंत्र्यापुढे उभं राहतात आणि एक कागद सोपवतात. लोकांनी हे समजून घेण्याची गरज आहे की हे जे सत्तेत बसलेले दलाल आहेत, मग ते काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, शिवसेनेत असतील किंवा भाजपमध्ये असतील, यांच्याचमुळे बौद्धगयेचं मंदिर आपल्याला मिळत नाही, त्याचं व्यवस्थापन मिळत नाहीये. यांना एकदा ठोकायला सुरुवात करा, यांच्या कॉलर पकडल्या की आपोआप बौद्धगयेचा कायदा मुक्त करण्यासाठी हे सगळेच्या सगळे राजगृहाच्या पायथ्यावर येऊन उभे राहतील आणि सांगतील की साहेब तुम्ही चला, आपण कायदा दुरुस्त करून घेऊ. महाराष्ट्रात जे सुरू आहे की एक वडार समाजाचा मुलगा नुसता त्यांनी संविधान बचावसाठी रस्त्यावर आला, त्याचा मर्डर पोलिसांनी करून टाकला आणि जर बाळासाहेब आंबेडकर नसते तर त्याचा मर्डर सुद्धा पोलिसांनी पचवला असता. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने आज वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना, बौद्ध जनपंचायत, भारतीय बौद्ध महासभा आणि आमच्या सगळ्या विंग एकत्र आलेल्या आहेत, पुढच्या काळात हा लढा जो आहे अधिक तीव्र करण्यासाठी आपल्याला सोबत येण्याची गरज आहे. आपण सोबत राहावं अशी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.